ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
वंदे मातरम प्रतिष्ठान आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित गुरुजन सन्मान सोहळा तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ मार्गदर्शक नाशिक महानगरपालिका माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी आणि संध्याताई कुलकर्णी, अध्यक्षा भाजप शहर उपाध्यक्ष, अध्यक्षा आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान, संयोजक वैभव कुलकर्णी आयोजन केले होते. प्रभाग क्रमांक 23 मधील इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन शिबिर नुकतेच संपन्न झाले.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
इयत्ता 10वी आणि 12वी गुणवंत झालेल्या विद्यार्थ्यांना श्रीकृष्ण धनदासजी प्रभू, अध्यक्ष इस्कॉन नाशिक आणि श्री सचिनजी जोशी सर, CEO एस्पेलियर स्कूल नाशिक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
सुरुवातीला विद्यार्थ्यांना अशा प्रकारे मार्क्स मिळाले की 90च्या वर, 99, कधी कधी 100च्या पण पुढे जायला लागतात. जसं दूध आपलं उसंडून बाहेर पडतं, तसे मुलांचे मार्क्स उसंडून वाहतात, कारण की सर्वांचा IQ प्रचंड वाढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सची भर त्यामध्ये पडली तर तो IQ कुठल्या कुठे पोहोचेल याच्याबद्दल आपल्याला विचार करण्यासाठी वेळ मिळणार नाही. तर IQ आपल्याकडे प्रचंड आहे. सर्वजण अतिशय हुशार आहेत. सर्वप्रथम मी सर्व विद्यार्थ्यांचं, 10वी 12वीचे जे इथे एकत्रित जमलेले आहेत, सर्वांना हृदयपूर्वक अभिनंदन करतो. सर्व शिक्षकांचे, सर्व पालकांचे देखील अभिनंदन की अशा प्रकारे यांनी एक क्षेत्रामधली एक पुढची पाऊल आणि पुढची उडी त्यांनी मारलेली आहे.
परंतु आपल्याला त्या उडीतच संतुष्ट व्हायचं नाही आहे आणि तिथेच थांबायचं नाही आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला डॉक्टर झालं, इंजिनियर झालं म्हणजे मोठं झालं, वर्गात पहिलं दुसरं आलं म्हणजे जन्माचं सार्थक झालं? जगण्याचं सार्थक तेव्हा होतं जेव्हा तुमच्या आवडीचं जगणं होतं. आवडीच्या जगण्यासाठी आवडीचंच काम करावं, उंच शिखर गाठून देशाचं नाव करावं. अहो हा हे करतो म्हणून तो ते करतो, अहो हा हे करतो म्हणून तो ते करतो, तिची सोबत मिळावी म्हणून तो सायन्सच्या लॅबमध्ये घुटमळतो. मित्रांनो, तुम्हाला एक म्हण माहिती असेल, ऐकावे जनाचे करावे मनाचे. मी आजच्या युगाची नवी म्हण सांगतो, ऐकावी मनाचे करावे तर मनाचेच, कारण तुम्ही खड्ड्यात पडलात तर अडत नाही कोणाचे. मित्रांनो, आज तुम्ही तर दीर्घ श्वास घ्या, श्वास आत घेताना त्याला स्वप्नांचा ध्यास द्या आणि म्हणा, मी हे नक्की करेन, कारण की माझ्या आवडीचं, माझ्या एकट्याचा निर्णय हा नाही कोणाच्या निवडीचं.
गुरुजन आणि गुणवंत विद्यार्थी गौरव समारंभ दिनांक आणि वेळ रविवार 6 जुलैला सकाळी 11 वाजता वंदे मातरम प्रतिष्ठान हॉल, के के वाघ स्कूल शेजारी, बँक कॉलनी, DGP नगर 1, नाशिक येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच माननीय सुनील केदार यांची भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार संपन्न झाला. केदार यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअरविषयी मार्गदर्शन केले.
गुरुजन सन्मान सोहळा व विद्यार्थी गुणगौरव समारंभ माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, संध्याताई आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. वंदे मातरम प्रतिष्ठान व आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान खरोखर अतिशय स्तुत्य, काहीतरी घेण्यासारखं असतं असे उपक्रम सतीश नाना, संध्याताई, दादा हे राबवत असतात. आणि आता येताना मी थोडं ऐकलं सर प्रभू सरांचं, म्हणजे अध्यात्माची जोड आपल्याला शिक्षणाला असेल तर किती उच्च विचारांचे शब्द आपल्या कानात जातात आणि त्याच्यापासून निश्चितच आपल्याला पुढील वाटचाल करण्याला सोपं जातं असं मला वाटतं.
विद्यार्थी गुणगौरव समारंभ प्रमुख उपस्थित श्रीकृष्ण धनदासजी प्रभू, अध्यक्ष, ISKCON Nashik, Sachinji Joshi sir, CEO, Espalier school, Bhajap शहराध्यक्ष सुनील केदार, युवा मोर्चा सचिव अमित घुगे, माजी नगरसेविका शायन मिर्झा, संध्याताई कुलकर्णी, बापूसाहेब कुलकर्णी, वैभव कुलकर्णी, अरुण दोंदे, सुनील बच्छाव, वैशाली पिंगळे आदी मान्यवर उपस्थित होते.
वंदे मातरम प्रतिष्ठान व आदिशक्ती श्री प्रतिष्ठान आयोजित माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाने गेल्या 31 वर्षापासून प्रभाग क्रमांक 23 DGP नगर अशोका मार्ग भागामध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व गुरुजन सत्कार सोहळा आज उत्साहात संपन्न झालेला आहे. एक नवीन संकल्पना माननीय नानांनी आमच्या प्रभागामध्ये सुरू केलेली होती. जे शिक्षक आहेत ते आपल्या समाजाचे पिलर्स आहेत, ते ज्ञानार्जनाचं काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्या शाबासकीची थाप ते विद्यार्थ्यांना देतात, पण त्यांना एक शाबासकीची थाप देण्याचं काम नानांच्या माध्यमातून गेल्या 30 वर्षापासून आमच्या प्रभागामध्ये सुरू आहे. प्रभागातल्या गुरुजनांचा सत्कार आणि 10वी आणि 12वीमध्ये उत्तम मार्क मिळालेले विद्यार्थी जे आपल्या समाजाचे, आपल्या भारताचे पिलर्स आहेत आणि नवभारताची निर्मिती ते सगळे युवक करणार आहेत, त्यांना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम आज आयोजित केलेला होता. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या संकल्पनेने हा कार्यक्रम जो सुरू झालेला आहे ते प्रभागातील नागरिक सातत्याने याला भरघोस असा प्रतिसाद देत असतात. आज हा कार्यक्रम आषाढी एकादशीच्या दिवशी संपन्न झालेला आहे. आपल्या सगळ्यांचं दैवत असलेला, महाराष्ट्राचं दैवत असलेला पांडुरंगाची आजचा जो दिवस आहे तो अतिशय उत्साहामध्ये सगळ्यांनी रामकृष्ण हरीचा गजर करत हा दिवस आम्ही आनंदात साजरा केलेला आहे. सदर कार्यक्रमाला बापूसाहेब कुलकर्णी आमचे मार्गदर्शक, दोंदे काका DGP नगर हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन, त्यानंतर सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष सुनीलजी बच्छा, आमच्या निरामय ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा पिंगळे मावशी आणि सर्व सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित होते. वैभवदादा कुलकर्णी आमचे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालेला आहे.